आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, अभिनेते Rahul Solapurkar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. त्यांनी Shivaji Maharaj आग्र्यावरून पेटाऱ्यात बसून नव्हे तर लाच देऊन सुटले होते असे विधान केले होते, ज्यामुळे शिवप्रेमींमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या वक्तव्यावर अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी कठोर शब्दात टीका केली आहे. त्यांनी आपल्या ट्विटरवर सोलापूरकर यांना टकलू हैवान संबोधून त्यांची विकृत मानसिकतेतून इतिहासाचे विकृतीकरण होत असल्याचे आरोप केले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या चातुर्याने, पराक्रमाने आणि धाडसाने आग्र्यावरून सुटका केली होती. हा इतिहास महाराष्ट्राच्या जनसामान्यात खोलवर रुजलेला आहे, परंतु Rahul Solapurkar यांनी जाणीवपूर्वक महाराजांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला असल्याचे मिटकरी म्हणाले. या संदर्भात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी ते विधिमंडळाच्या सभागृहात करणार असल्याचे त्यांनी आपल्या ट्विटरमध्ये स्पष्ट केले. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या त्रासदायक आजारांवर मात करण्यासाठी एकमेव नाव डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शाखा.